चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीत एकशे अठ्ठेचाळीस बांधकाम कामगारांना भांड्यांचे वाटप. महेश कोळी यांची तालुका संघटनेच्या अध्यक्षपदी निवड. नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी याचा लाभ घ्यावा, संस्थापक अध्यक्ष सुभाष लोखंडे यांचे आवाहन. बांधकाम कामगार महामंडळ मंडळामार्फत जे महाराष्ट्रातील बांधकाम कामगार आहेत त्यांना विविध सुविधा किंवा योजना दिले जात आहेत. यामध्ये जे बांधकाम कामगार आहेत त्यांना आर्थिक योजना, सामाजिक योजना, शैक्षणिक योजना तसेच आरोग्य योजना दिले जात आहेत. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन लोकहित महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष लोखंडे यांनी केले. ते कोथळी तालुका शिरोळ येथे कोथळी सोसायटी हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याण मंडळातील नोंदणीकृत गृहोपयोगी भांडी भांडी वाटप व योजनेतील ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात बोलत होते. यावेळी सांगली जिल्ह्यासह कोथळी परिसरातील एकशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना भांडी किटचे वाटप करण्यात आले. भांडी वाटप सरपंच विजय खवाटे व व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष लोखंडे, हातखंडे सचिव संजय कांबळे, कोथळीतील युवा उद्योजक अनिल बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे हातकणंगले तालुका सचिव संजय कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना महेश कोळी यांच्या विशेष सहकार्यातून लाभार्थ्यांना आज या भांड्याचे वाटप करण्यात येत असल्याचे सांगितले. दरम्यान महेश कोळी हे धडपडणारे व्यक्तिमत्व असून बांधकाम कामगारांबद्दल त्यांच्या मनात आपुलकी आहे. त्यामुळे त्यांची लोकहित महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी निवड करीत असल्याचे पत्र या आयोजित कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष सुभाष लोखंडे यांनी दिले. या निवडीनंतर महेश कोळी यांचा सरपंच विजय खवाटे व एस एन बॉईज यांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी एस एन बॉईजचे अध्यक्ष अक्षय पाटील, सोहेल संधी, तौफिक मुजावर, सोनू जमादार, केतन मालगावे आदीसह संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत केतन मालगावे यांनी, सूत्रसंचालन सोहेल संधी यांनी तर आभार महेश कोळी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.